शंभर टक्के येणार आता वेळ येईल ते शंभर टक्के लक्ष आणि वादळी घाटावर पळताना दिसेल.
लोक.
लोक लोकांना त्यांनी दाखवून दिलं की खरोखरच वादल वादल आहे.
लाड करतो. बैलामध्ये धमक असली ना तर गाडी मागं राहून ओव्हरटेक करून धागा तोडतो.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Rahul patil या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, काल झालेला ओलेचं मैदान, या मैदानामध्ये आपल्या देवरुंगकरांचा लक्षा यांनी एक चांगलासा गुलाल मिळवलेला आहे. तर त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ आपल्या रोहित दादाकडून. रोहित दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काल जी शर्यत झाली ही मैत्रीपूर्वक होती आणि याचं नियोजन कसं झालेलं दादा?
जसं मी तुम्हाला मागे मुलाखत दिली होती, ज्या काही शर्ती होतात त्या आमच्या सर्व मैत्रीपूर्ण शर्ती होतात आणि नियोजन त्यावेळी आम्हाला कॉल केला होता दोन तीन दिवस अगोदरच का ओले मैदानामध्ये ओलेचं मैदान आहे तिथे आपला लक्ष आणि वादल पळूया, तर आम्ही लगेच होकार देऊन त्यांना सांगितलं की ही गाडी शंभर टक्के पळेल.
आणि दादा, ही जेव्हा गाडी पळते तेव्हा लोकांचे रिएक्शन काय असतात म्हणजे?
जसं आता कालच आम्हाला एक मोठा अनुभव मिळाला. आता वरती वादल हा सध्या बॅकफूटमध्ये होता, परंतु त्याला थोड्या आड अडीअडचणी आल्यामुळे लोक त्याला बोलत होती का वादल हा संपला, परंतु वादल हा संपला नाही. आणि आम्ही खाली गाडी झुपताना लोक आम्हाला सुद्धा बोलाली, म्हणाली का काय पैरा केले, चुकीचा पैरा केले, परंतु जे जे बोलतात ना त्याच्यात रग आणि धमक असते, तो नक्कीच पळतो. ते तेच काल वादलने सिद्ध करून दाखवलं आणि चांगली अशी गाडी पळाली आणि वादलसुद्धा चांगला पळाला. आणि
दादा यांना आणि दादा काल जी शर्यत झाली यांना विरुद्ध कोण होते दादा?
बोनशेतचा नकऱ्या आणि दगडूशेठ होता.
ती पण गाडी एक चांगलीच आहे ना.
ते गाडी एकदम तडजोडमध्येच पळत होती आणि अखेर वादल आणि लक्षाने हा सूत तोडला आणि गुलाल मिळवला.
आणि दादा, मागच्या मुलाखतीमध्ये तुम्ही बोलले होते का गुढीपाडव्याला मोठा धमाका होईल, तर दादा बऱ्याच लोकांच्या मनात अशी शंका होती का ही शर्यत का नाही झाली आणि मोठा धमाका का नाही झाला?
शंभर टक्के मी मागेच मुलाखत दिली होती का मोठा धमाका होईलच, परंतु काही अडचणीमुळे खाली गाडी झुपताना आणि गाडी सोडण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा खाली लक्ष खूप मस्ती करत होता. मस्ती करण्या करताना त्याला थोडा गलपास लागला, त्यामुळे आम्ही रिस्क घेतली नाही की जाऊ दे आता बरं शर्यत आपण कॅन्सल करूया थोडी अडचणीमुळे असं.
हा ना, ते पण बरोबर आहे. आपल्या बैलाला दुखापत झाली असेल तर शर्यत करून काय आज नाही उद्या शर्यत होणारच आहे.
हां, काय होणारच आहे, त्यामुळे आम्ही शर्यत कॅन्सल केली.
दादा, पुढचं नियोजन कसं राहील आपल्या लक्षाचा?
पुढचं नियोजन अकरा तारखेला बैला बैल काढू आपण.
अकरा तारखेला.
अकरा तारखेला सध्या आरामात देऊ आपण.
हां, सध्या थोडा आराम असं असं. आणि दादा, काल जी आपली शर्यत झाली मैत्रीपूर्वक होते, त्याच्यामध्ये तुमच्या आपल्या लक्षात जोडीला वादल पडला, तर वादलचे जे मालक आहेत आनंद तारेकर, त्यांचे आणि तुमचे संबंध तर कसे आहेत दादा?
वादल पलाला त्यांचे ना आमचे पहिल्यापासूनचे संबंध आहेत आणि ज्यांचे त्यांच्याने आमचे आता घ घरातले संबंध झालेले आहेत.
दादा, लक्ष आणि वादल ही जोडी आपल्याला घाटाला घाटावर बघायला भेटेल प्रेक्षकांना?
शंभर टक्के येणार आता वेळ येईल ते शंभर टक्के लक्ष आणि वादळी घाटावर पळताना दिसेल.
लोकांना नक्कीच आवडेल ही जोडी पाहिला तरी.
शंभर टक्के आवडेल. लोकांना असं वाटेल की दोघे भाऊ भाऊच पळतात. लक्षाला सुद्धा वादळ बोलतील आणि वादळला सुद्धा लक्ष बोलतील प्रेक्षक.
हा, दोघांचं हाईट सेम दोघं आहे,
दोघांची हाईट सेम आहे, बॉडी फिटनेस पण सेम आहेत, पलान पण सेम आहेत.
दोघांचं पलन पण चांगलं आहे. दादा, आता कालचं जो नियोजन झाला तो कोणी केलेला दादा?
कबीर दलवी यांनीच केला होता आणि राज पाटील आणि स्वतः शामशेठ दलवी यांनी नियोजन केलं होता.
हां. आणि दादा हे कोण आहेत?
हे आमच्या आत्याचा मुलगा एकनाथ केने कांब्याचे, ते दोन दिवसातून त्यांची फेरी असते. आणि आम्ही आम्ही सुद्धा त्यांना निय नियोजनासाठी बोल बोलत असतो का कुठला बैल टाका, ते सुद्धा आम्हाला फोन करतात का हा बैल टाका ते बैल टाका. आणि ते दोन दिवसामध्ये येत असतात लक्षाला बघण्यासाठी काय कसं काय चाललंय, बैलाचा फिटनेस कशी आहे, आणि ते संपूर्ण लक्षावर खूप प्रेम करतात. ते
म्हणजे लक्ष बैलाचे मोठे समर्थक आहेत.
समर्थक आहे.
दादा, तुमचा परिचय सांगा.
मी एकनाथ केने कांबावर कांब्याचा, मी श्यामशेठ दलवी यांचा भाचा, सक्का भाचा. मी रोज प्रसिद्ध लक्षाला बघण्यासाठी येत असतो. मला म्हणजे एवढी आवड आहे ना लक्षाची, म्हणजे लक्षा कधी नाराज आम्हाला कधीच करून देत नाही. लक्षाला आम्ही बघण्यासाठी खूप टी व्हीवरनं वाट बघत असतो, लक्षा कधी सुटतं, लक्षा कधी सुटतं. आम्ही जिकडे जातो तिकडे जातो, आम्हाला अशा विचारत राहतात लक्षाची शर्यत कधी आहे, लक्षा कधी पळणार आहे. आम्हाला रोज कोण ना कोण विचारत राहतात का मग आम्ही अड्ड्यान तरी गेलो ना कधी शर्यत बिरत बघायला, कधी हारला कधी जिंकला आम्हाला आनंद तर असतोच. आम्ही हारलो तरी लाजत नाही ना जिंकलो तरी माजत नाही. आमचं एक असं असतं, आम्ही हारलो तरी लाजत नाही ना जिंकलो तरी माजत नाही.
दादा, म्हणजे तुम्ही एक प्रकारचे आपल्या लक्षा बैलाचे मोठे समर्थक आहेत, मग तेवढं तुम्ही प्रेम पण करता ते बैलावर.
हा हा तेवढा पण प्रेम करतो.
ओके दादा. दादा, या लक्षाबद्दल थोडीशी माहिती तुम्ही पण सांगा.
लक्ष आमचं जेव्हा सध्या माझ्या जोडी होती ना, तसा लक्ष आम्हाला दिसतो. म्हणजे सध्या माझ्या जेव्हा सगळं प्रेक्षकांना वेड लावलं होतं त्या गाडीने, तेव्हा काठीवर प्र परांडी होती, परांडी त्या काळात, तेव्हा सगळ्या पब्लिकला त्यांनी वेडी केली होती सध्या मध्ये. तेव्हा तर ही जी पोरं आता नियोजन करतात ना त्यांना हे माहीतच नव्हतं. तेव्हा लोक चालत बैला न्यायची टेम्पोमध्ये शर्यतीसाठी. तेव्हा साठ रुपये बालदी, पन्नास रुपये बालदी असे असायचं. जसं सध्या माध्यानी पब श्याममामाचं नाव केले ना, तसं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या लक्षाने आमच्या म- श्याममामाचं नाव प्रसिद्ध केलेलं आहे.
दादा, जुनी आठवण काय सांगाल तुम्ही?
आमची जुनी आ- आठवण अशी आहे का आमचे जुने बैल होते संजय आणि हरण्या, खांबाल पडला तेव्हा जुना अड्डा व्हायचा.
तेव्हा आम्ही लहान होतो, म्हणजे जायचो मागं मागं. तर दोन घोड्यांशी शर्यत झाली होती आमची, आमच्यावर नाव फिरवलं होतं. आम्ही घोड्यांशी पण रिक्षाशी पण खेळायचो. तेव्हा आमच्या संजयानी ना हरण्या हरण्यानी घोड्यांशी गाडी केली होती शर्यत. तेव्हा संजयानी आणि हरण्यानी घोड्याला पुढे जाऊन वरट्या करून गाडी मारली होती ती. आणि रिक्षा पण रिक्षा रिक्षावाल्यांशी पण केलो होतो आम्ही. रिक्षाला पण तसाच केला होता, वरट्या करून गाडी मारली होती संजयने हरण्यानी.
म्हणजे एकंदरीत तुम्ही या शर्यत क्षेत्रामध्ये भरपूर जुने आहेत.
आम्ही जुने म्हणजे जेव्हा आता लक्षाचे जे नियोजन करतात ना, त्यांच्या त्यांच्या अगोदरचा आपल्याला माहिती आहे. जुने जनता आमचा चंद्रकांत मामा आहे ना माझे, ते पहिले हाकलाचे शर्यती, त्यांचे वडील वडील हाकलाचे, ते वडिलांपासून यांना यो नांद लागलेला आहे.
असं.
आमचा हरण्या बैल होता ना त्या काळात आंतरलीवाले आमच्यावर करार केला होता. म्हणजे जेव्हा भिवंडीमध्ये जुनं गाडा मालक आम्ही होतो, म्हणजे आमचे मामा चंद्रकांत मामा, रमेश मामा, विश्वनाथ यो डायव्हर त्या काळात. नंतर त्या कालानंतर आमचा श्याम मामा आला या क्षेत्रामध्ये, बैल गाडा क्षेत्रामध्ये, त्यावेळी आमच्यावरून करार केला होता. म्हणजे या परिस्थिती भिवंडी परिसरात म्हणजे आम्ही जुने जाणते शर्तीवाले आहेत, म्हणजे आमचा त्या कालामध्ये दबदबा होता हे बैलगाडा शर्यतीमध्ये. नंतर आमचा श्याममामा या बैलगाडा क्षेत्रामध्ये उतरला. म्हणजे त्या कालामध्ये म्हणजे एवढी जुनं छकडेवालं कमी दिसायचे, म्हणजे काही लोक बैलगाडामध्ये ना हसायचे, या बैलगाडामध्ये का फिरतात का नाही. जेव्हा ज्या कालामध्ये जो बैलगाडा हाकलतो ना त्याला माहीत असतं काही बैलगाडा शर्यत काय आहे.
दादा, आणि आताचे जे बैलांची फिटनेस आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आताचे जे काही बैल आहेत ना, इंजेक्शनवर काही पलवतात, काही गोलीवर पलवतात. तसं आमचा बैल आम्ही तर करतच नाही ना, केला पण नाही. आमचा ओनली खुराक असतो, मक्याची कणसं असतात, बीट असतात. वैरण तर आम्ही कमीच घालतो बैलाला. वैरण, गाजर, गाजरमध्ये म्हणजे कसा लिमिटेड गाजर, बीट, मक्याची कणसा, पाव शेंगदाणा पेंड, कपरी पेंड, डाल, मका चुनी हे त्याला चालू आहेत. म्हणजे आम्ही जास्तीत जास्त कमी नाही म्हणजे डाएटवर ठेवतो बैलाला. म्हणजे कसा बैल जड पण नाही झाला पाहिजे, बैल बैलाने द उन्हामध्ये हापणे टाकला पाहिजे, त्याला उन्हाचा क्लॅनेट सहन झाला पाहिजे, तेव्हा बैल पुढचा रान काढतो. आपल्याला काय वाटतं बैलाला ह्या घालायला पाहिजे, त्या घालायला पाहिजे, इंजेक्शन पाजायला पाहिजे, सप्लिमेंट पाजायला पाहिजे, या सगळा काही नसतं बैलाच्या. बैलामध्ये धमक पाहिजे, बैलाला आपण याच पाहिजे ना त्याच पाहिजे लार करतो. बैलामध्ये धमक असली ना तर गाडी मागं राहून वरटॅक करून धागा तोडतो. असा आमचा निकालाचा बादशाह लक्ष आहे. म्हणजे जसा धागा त्याला दिसेल ना तेवढा तो वेडा होतो, वेडा. म्हणजे पब्लिकला माहीतच असतं का लक्ष आता निकालाचा निकाल घेणार म्हणजे घेणारच शंभर टक्के, असे लक्षामध्ये धमक आहे.
तर धन्यवाद दादा, चांगली माहिती दिली.
तुम्ही पण आमच्या लक्षाची माहिती घेतल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद. आणि तुम्ही आमची मुलाखत घेतली तर आमचा बैल अजून उंचावर जाईल आणि अजून यूट्यूबवर लोक आमची मुलाखत घ्यायला येतील. आणि तुमची तुम्ही आमची मुलाखत घेतली, आम्ही तुमचं धन्यवाद करतो. आणि अशीच आमचं प्रेम, तुमचं प्रेम आमच्या बैलावरती राहू दे आणि असंच आमचा बैल उंचावर जाऊ दे, असंच तुमच्याशी प्रार्थना करतो.
धन्यवाद दादा. नक्कीच तुमचा बैल नक्कीच लक्षा बैल म्हणजे आता सध्या तर गाजलेलं गाजलेलंच आहे आणि अजून पण गाजेल आणि तुमचं नाव मोठा करेल
गाजल्याला तर गाजल्याला म्हणजे जिकडे जावं तिकडं निसतात लक्षात लक्षात करतात पब्लिक. लक्षाची शर्यत कधी आहे, लक्ष आला लक्ष आला. मी तर जिथे जातो तिथं नुसतं लक्षात करतात. त्यांना तर माहीतच आहे काय भाचा श्यामशेठचा भाचा आहे, यांचंच लक्ष आहे. आणि ते मला प्रसिद्ध असं देतात का कधी पण मला फोन करतात, कसं काय आहे, कसं काय नियोजन, तर मी त्यांना लगेच सांगतो यो बैल घाला, तो बैल घाला, त्या बैलामध्ये आपली गाडी शंभर टक्के होईल. आणि मी तर कसं आपला टी व्हीवर बघतच राहतो. आणि मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट माझी अशी का मी जो सांगाल ना ते ते शंभर टक्के पायऱ्या करतात. आपल्याला माहिती आहे का यो बैल कधी पलल कधी नाही पलल, ते आपल्याला विचारत असतात. आम्ही लगेच त्यांना सांगतो का यो तुम्ही बैल घाला, आपली गाडी शंभर टक्के होणार ना, लगेच तसंच करतात.
असं. तर दादा, तुझ्या मामाबद्दल म्हणजे श्यामशेठ दलवी याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मामा तर माझ्यासाठी असा आहे का एक देव माणूस आहे. तर काही लोक मला अशी बोलतात का श्याम मामा तुला बैल देणार नाही, बैल देणार नाही. तर मामा मला असं छाती सोडून सांगतं का तू बैल घरातून सोडून आणि तुझ्या इथं ठेव ना, तूच हाकल कोणत्या पण बैलात, तुझ्या घरचे जे गावठी असतील, जे बारीक असतील त्यांच्यामध्ये पण हाकल. असा मामा दिलदार माणूस आहे, दोस्तीच्या दुनियाचा राजा माणूस आहे ना. आप माझ्यासाठी कधी पण मी नाही हाक मारली ना मामा मला अशी गरज आहे तशी गरज आहे, आडी अडचणीसाठी कधी पण माझ्यासाठी उभा असतो मामा. एक फोनवर आपण कधी गेला असंच आहे, कधी पण मला फोन करतो. घरातून बैल घेऊन जा, तुला जीवा पाहिजे, चिमण्या पाहिजे, गुरु पाहिजे, लक्ष पाहिजे, कोणता पण बैल तू माझ्या घरातून सोडून ये ना, कधी पण कोणचीही गाडी कर, भले तुझा बैल पळत नसला तरी तुझ्या बैलामध्ये टाक हाकल, गाडी पडली तर पडली.
तर मित्रांनो, तुम्ही आता ऐकलंच असाल, श्यामशेठ दलवी यांचं पूर्ण म्हणजे कुटुंब भरपूर जुने जाणते, म्हणजे नाही नाही बोलता तीस पस्तीस वर्ष आधीपासूनच या बैलगाडा शौकीन आहेत. तर मित्रांनो, आजची मुलाखत आपल्या लक्षाची कशी वाटली तुम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा का मित्रांनो. चला तर मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. श्यामशेठ यांची घरची दावण, जीवा आणि चिमण्या.